शिराळ्यात राष्ट्रीय बहुजन महासंघाचे निदर्शने. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा. सर्वसामान्य नागरिक, मानवाधिकार कार्यकर्ते, कामगार, पत्रकार, पर्यावरण प्रेमी, विद्यार्थी, युवक, शेतकरी, वकील, वंचित समूह, शिक्षक, नागरिक, लोकशाही अधिकाराकरता झगडणारे कार्यकर्ते व जनतेच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करा या न्याय मागणीसाठी राष्ट्रीय बहुजन महासंघाने शिराळा तहसील कार्यालयासमोर निदर्शने केली. सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना कोणत्याही सामाजिक संघटनेला किंवा समूहाला बेकायदा ठरवून संबंधितांना अटक करण्याचे अधिकार सरकारला मिळणार आहेत. या विधेयकाच्या मसुद्यात म्हटल्याप्रमाणे कोणतीही संघटना ही बेकायदेशीर संघटना आहे किंवा तशी ती झालेली आहे असे शासनाचे मत असले तर त्यास अशी संघटना बेकायदेशीर संघटना असल्याचे शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे घोषित करता येईल. हे विधेयक सार्वजनिक सुरक्षेबद्दल नाही, ते दडपशाही आणि हुकुमशाहीचे एक साधन आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 म्हणजे सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात आवाज उठवणाऱ्या किंवा व्यवस्थेतील दोष दाखवणाऱ्या व्यक्तींना देशविघातक ठरवलं जाऊ शकतं. हा कायदा अत्यंत जुलमी कायदा असून या कायदेमध्ये कोणालाही स्वतंत्रपणे विचार करता येणार नाही, सरकार विरोधात बोलता येणार नाही. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा अधिनियम 2024 म्हणजे या देशातील नागरिकांचा हक्क हिरावून घेऊन त्यांना गुलाम करण्याचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा अधिनियम 2024 हे जनतेच्या सुरक्षिततेसाठी नसून सरकारच्या सुरक्षिततेसाठी आहे. हे विधेयक थेट लोकशाही स्वातंत्र्यांना कमकुवत करेल. लोकशाही आणि नागरिक स्वातंत्र्यासाठी मोठा धोका ठरणारे हे असंविधानिक विधेयक महाराष्ट्र सरकारने तात्काळ मागे घ्यावे. या आंदोलनावेळी राष्ट्रीय बहुजन महासंघाचे अध्यक्ष राजू सोरटे, जिल्हाध्यक्ष दयानंद शिवजातक, अमर काळे, प्रदीप माने, रोहित महिंद्र, मारुती सातपुते, सुरेश कांबळे, सुधीर कांबळे, किरण माने, सतीश काळे, सुनील घोलप, शरद कांबळे, प्रकाश पाटील, शुभम साखरे, नानासाहेब कांबळे, पोपट बनसोडे, विद्रोही कवी पीके, पांडुरंग कांबळे, रामचंद्र कांबळे, सुशांत कांबळे उपस्थित होते.